धुळे शहरातील बहुसंख्य रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. भूमिगत गटारीच्या कामासाठी खोदकाम करताना सुस्थितीत असलेल्या रस्त्यांची देखील वाट लागली आहे. प्रमुख रस्त्यावर खड्डा नाही असे शोधूनही सापडत नाही. लहान मोठ्या आकाराच्या खड्ड्यांमुळे या रस्त्यावरून दुचाकी आणि तीनचाकी चालवणे कठीण झाले आहे. त्या त्या भागातील नागरिक महापालिकेकडे तक्रारी करतात, परंतु नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर गल्ली क्रमांक 6 पासून पुढे जाणाऱ्या रस्त्याच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी लक्षवेधी आंदोलन केले. प्रकाश चित्रमंदिराजवळील आंदोलकांनी भजन म्हणत महापालिकेचा निषेध नोंदविला. नागरिकांची गरज आणि रस्त्यांची वस्तुस्थिती पाहता महापालिका प्रशासनाने पाहणी करावी, रस्त्यांची युद्धपातळीवर दुरुस्ती करावी असे म्हणत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी केली. या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढेल असा इशाराही आंदोलकांनी दिला. आंदोलनात शिवसेनेचे सागर निकम, मनोज बंब, पंकज भारसकर, ज्योती चौधरी, गौरी पाटील, संदीप चौधरी सहभागी झाले होते.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, आज चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पारोळा रोड येथील प्रचंड पडलेल्या अशा खड्ड्यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विनंती आहे की मागच्या वर्षी सुद्धा गणपतीच्या एक महिना आधी आम्ही आंदोलन केलं होतं, त्यांनी छुटूक मुटूक मुरुम टाकलं होतं, पण आता या रस्त्यावर आहे ना वराडे अंडे विक्रीपासून तर ठेक पारोळा रोड चौफुलीपर्यंत प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून कॉल करत आहोत, तरी ते इथं यायला तयार नाही. इथं रोज ऍक्सिडेंट होऊ राहिले. इकडनं शाळा आहेत, रुग्णालय आहेत, हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, अनेक लहान मुलं जातात, गर्भवती महिला जातात, त्या मार्केट आहे, रोज कोणाचं कंबरडं मोडतं, कोणाचा हात मोडू राहिले, कोणाचे पाठ मोडू राहिले. हे भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी फक्त टक्केवारी खाऊ राहिले, ठेकेदार. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना जर इथं दुर्घटना घडली तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आमचा फोन उचलत नाहीये.
ते काय फक्त एक निवडणूक आली का ते आम्हाला हात पसरायचे नाही, भीक मागायची. लवकरात लवकर हे काम व्हायला पाहिजे. लोकांचे खूप हाल होतात ते. आम्ही सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक हे आम्हाला बरोबर चालवता बी येत नाही गाड्या. त्याच्यामध्ये काय करायचं तुम्ही सांगा.
काय नाव काका? काय नाव तुमचं?
नाव सुरेंद्र आहिरे, सागर इंजिनिअरिंगचे मालक.